बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी माणूस. प्रकरण अठरावे. आबूराव गेला आणि मी त्याच्या अर्धांड आकृतीकडे पाहतच राहिलो. मध्ये एक घटना अचानक घडून गेली. बाळशा म्हाताऱ्याच्या नावावरची बागायतीची जमीन शामरावनं पॉवर ऑफ अटर्नीचा फायदा घेऊन वामनला विकली. ज्या वामनशी त्यानं मला खोटं पाडलं त्यालाच त्यानं जवळ केलं. त्याचा खेळ काय आणि कसा चालला ते कळलंच नाही. त्या जमीन विक्रीनं म्हाताऱ्या बाळशाला धक्काच बसला. त्याला काही न सांगता त्यानं जमीन विकली. ज्या बाळशानं माझ्या बापाला फसवलं त्याला शामरावनं फसवलं आणि त्याच्या नावावरची जमीनच कटवली. बाळशा म्हाताऱ्याच्या डोक्यावर त्यामुळं परिणाम झाला. त्याला जमीन घेणं माहीत होतं, ती विकणं माहीत नव्हतं, पण तर तो साप झाला होता. वेड्यासारखा तो त्याच्या नावावरच्या शामरावाच्या बक्षीसपत्राच्या जमिनीच्या तुकड्यात फिरायला लागला. माझी जमीन, माझी जमीन वरडायला लागला. पंधरा दिवसांची मी रजा काढली होती. कांताची मी समजूत काढली होती. तिला तिच्या फॉरेस्ट खात्यातल्या नवऱ्याकडे तिला नेऊन घातलं. जे घडलं ते स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही हे तिच्या मनावर मी बिंबवलं. आईला ते आवडलं नाही, पण कांतालाही आपल्या दोन मुली आणि मुलाची काळजी होती. ती तिन्ही मुलं बापाकडेच होती. त्यातलं एकही मुलगी किंवा मुलगा तिला इकडे भेटायला आला नाही. कांता, तुला गजाबाच्या पोरीसारखी पोरगी हवी असेल तर मी मिळवून देतो, तुला ते पैसे मिळतील, पण त्यामुळं तुझा नवरा, तुझी मुलं मात्र मिळणार नाहीत. मी तिला माझ्या आईसमोर सांगितलं. माझ्या आईसमोर सांगणं ते आवश्यक होतं, कारण कांताला माहेरी राहण्यात किती तोटा आहे हे सांगणं भाग होतं. दादा, पण तू मला माझ्या नवऱ्याकडं आणि मुलांकडं नेऊन घालायला आला पाहिजेस. कांताच्या बाबतीत समजुतीशिवाय मार्ग नव्हता. आईलाच काय, तिचं घरातलं शेतातलं काम कांतानं खूप केलं असतं, पण त्यानं तो कांताचा संसार झाला असता का? कांताच्या घरी गेलो. तिच्या नवऱ्यानं मला हात जोडले. त्यात सार आलं होतं, बोलून उपयोग नव्हता. त्यानं कोणत्या परिस्थितीत दुसरी बायको केली, ती त्याला करायची गरज होती की नाही, मी काही विचारलं नाही. जे झालं ते संपलं.
बहिणीला पण त्यानं वाद घालू नको म्हणून सांगितलं. मी माझ्या गावी आलो तर कळलं की डोक्यात वेड भरल्या बाळशा म्हाताऱ्यानं बक्षीसपत्राच्या सात एकर जमिनीतलं गोड्या आंब्याचं भलं मोठं झाड गावच्या वखारवाल्याला अगदी स्वस्तात दिलं. का तर त्या आंब्याला आंबे आले की आसपासची पोरं दगडं मारून त्याचे आंबे पाडतात, खातात. वखारवाल्यानं शामरावाला विचारलं नाही, आबुरावाला विचारलं नाही. सरळ आंब्याचं झाड दुपारपर्यंत आडवं केलं. रात्रभर माणसं लावून त्यानं त्याच्या मुळासकट आंब्याच्या झाडाची लाकडं सकाळपर्यंत टेम्पोनं आपल्या वखारीपर्यंत नेलीही. शामरावला मी भेटलो तर तो बोलला, म्हाताऱ्याला वेड लागलंय, तोडला आंबा. अहो पण तू ते झाड तोडू द्यायचं नव्हतंस. पण ते झाड डोकेदुखीचंच होतं. त्याच्या कच्च्या कैऱ्या पण गोड लागतात. आंब्याला कैऱ्या लागल्या की पोरं तिथं धुडगूस घालतात. झाडाची किती बी राखण केलं तरी आंब्याची कैरी हाती लागत नाही. अबुरावाचं बोलणं मला पटणारं नव्हतंच. त्यानं गोफण घेऊन पोरावर दगडी फेकलं असतं आणि त्यात एखादं पोरगं जायबंदी झालं असतं तर सात एकराच्या गोड्या आंब्याकडे एक बी पोरगं फिरकलं नसतं. पण तो थंड बसला. आम्ही दोघं बोलत असतानाच अबुराव धावत सांगायला आला, म्हाताऱ्यानं गोडा आंबा मुळासकट काढला होता. त्या सात एकराच्या खड्ड्यात पडला ना तिथंच त्यानं डोळं मिटले ना. बापानं ते ऐकलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो तसाच सात एकराच्या त्या गोडा आंबा काढलेल्या खड्ड्याकडे गेला. मी, शामराव, आबुराव पण गेलो. म्हातारा खरोखरच मुंडीच्या काटपावर खड्ड्यात पडला होता. त्यानं जणू आंबा तोडून स्वतःसाठीच तो खड्डा खणला होता. सारं अजब घडलं होतं. त्यात बापालाच अति दुःख झालं होतं. तो रडत होता. म्हाताराला शामराव, आबुराव, विधवा सून, धाकटा पोरगा, दोन मुली यांना काहीच वाटत नव्हतं. म्हाताऱ्याच्या म्हातारीच्या डोळ्यात तर टिपूच नव्हता. तिच्या नावाची सात एकर जमीन बक्षीसपत्रानं शामरावाच्या नावावर झाल्यानं ती पार मोकळी झाली होती. त्यात आबुरावानं तिला गावी म्हशीच्या दुधाला हात लावू देणं बंद केलं. ती जी बाजारात धान्य भाजीपाला विकायची तेही बंद झालं होतं. नाही म्हणायला तिच्याजवळ नोटांच्या गुंडाळ्यावरून नोटा बांधलेला पैसा होता. त्या पैशाला आता ती जपत होती. म्हाताऱ्या बाळशा तात्याचा तेरावा शामरावाला करणं भाग पडलं. मी त्याच्यासोबत होतो. आपल्याला घरातलं धान्य द्यावं लागेल तेराव्यासाठी म्हणून आबुराव लांब लांब राहत होता. बापाच्या तेराव्याला शिरायासाठी तो गहू द्यायला पण तयार नव्हता. त्याच्या घरात गव्हाच्या पोत्यांची थप्पी लागली होती, पण ते देण्याची त्याची दानत नव्हती. बापानं आपल्याला सावत्रपणाची वागणूक दिली असा त्याचा आरोप होता. त्याचा तो आरोप खराही होता.
आबुरावला सात पोरं आणि दोन पोरी होत्या. त्याचं कुटुंब कबिला मोठा होता. त्यात कोणाचंच लग्न झालेलं नव्हतं. सारी पोरं शेतीत काम करणारी, सारी पोरं बापासारखी भंगड. त्यात कोणी जास्त शिक्षण घेतलंच नाही. जेमतेम आठवी दहावीपर्यंत जाऊन ती अडकली होती. कॉलेजची पायरी कोणीच चढलं नव्हतं, चढणारही नव्हतं. त्यामुळं त्याची पोरं चौदा एकरात खपत होती. त्यातली एक जमीन शामरावनं परस्पर विकली होती. मोठ्या पोरीच्या लग्नाचं नाव केलं होतं. नाही म्हणता म्हणता माझ्या गावचे दिवस वाढत होते. गावी आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे म्हणून मी कॉलेजच्या प्रिन्सिपलला तार केली. येताना मेडिकल सर्टिफिकेट घेऊन येतो म्हणून मी तारेत लिहिलं. शामरावनं बक्षीसपत्राच्या सात एकर जमिनीचा बराच घोळ करून ठेवला होता. मी ती जमीन घेणार हे बऱ्याच लोकांना कळल्यानं ज्या लोकांनी शामरावला ॲडव्हान्स दिले होते ते माझ्याकडे आले. शामराव अप्पा, एवढे ॲडव्हान्स घेण्याचं कारण काय? ॲडव्हान्स पण साधे नव्हते, एक हजाराच्या पटीतले ते ॲडव्हान्स. एवढे कशाला ॲडव्हान्स? लोक हरामी आहेत. अशी जर मदत मागितली तर देत देत नाहीत नाही, पण जमीन विकणार आहे असं म्हटलं की ॲडव्हान्स देतात. मग त्यांचे पैसे घ्यायचे. बिनव्याजी पैसे वापरायला मिळतात. कोणी जादा वर्दळीवर आलं तर दुसऱ्याला जमीन विकायला सांगतो आणि त्याचा ॲडव्हान्स घ्यायचा, वर्दळीवर आलेल्या माणसाचा द्यायचा. मला शामरावची ही आयडिया मस्त वाटली, तरी मला ती न पटणारी नव्हती. तो कमिशन एजंट होता. दुसऱ्यांचा ॲडव्हान्स घेऊन ते पैसे बिनव्याजी पैसे क कसे घ्यायचे, ते वापरायचे, ते त्यालाच माहीत. केशव, आता मला तुझाच आधार आहे. त्याने मला हात जोडले. म्हणजे? माझ्या विरुद्ध आबूराव आणि दोन्ही बहिणींचे नवरे गेलेत. त्यात माझ्या तीन नंबरच्या भावाची विधवा आणि सासूरवाडला असतात. बुडणारा धाकटा आबू ह्यांना पण माझ्या विरुद्ध उठवलंय. त्या आईला फितवायला निघालेत. आई आता आवाज करते, बक्षीसपत्राची जमीन परत देऊन टाक, पुन्हा माझ्या नावावर करून टाक. शामराव खरोखरच चांगला अडकलेला दिसत होता. मग आता काय करायचं? दादाच्या जमिनीचा कागद कसा मुंबईला झाला तसा आपण हा सात एकराचा कागद मुंबईला करून टाकू. म्हणजे माझे भाऊ मेहुणे सारे उलटे पालटे होतील. जमिनीचे कागद एवढ्या सहजपणे होत नसतात. त्यात काही लबाड लोक खूप घोळ घालतात. रजिस्ट्रार कचेरीत बॉन्ड पेपर लिहिल्यानंतर सुद्धा काही जमिनीचे व्यवहार कोसळतात. काही लोक हरकती निर्माण करतात.
शामराव आप्पा, हा कागद आपण पुण्यास कलेक्टर कचेरीत करू. मग तर झालं. होय, त्याशिवाय मला शांतपणे झोप यायची नाही. आप्पा, हा व्यवहार आपल्या दोघात राहील. कागद झालेला दोन महिने तरी कोणाला सांगायचा नाही. म्हणजे तोपर्यंत तलाट्याच्या साऱ्या नोंदी होतील. कोणीही मग कायदेशीर हरकती घेऊ शकणार नाही. समजा आबुराव आणि तुमचे मेहुणे आडवे आले तरी साऱ्या नोंदी झाल्यानं तडफडत बसण्याशिवाय त्यांच्या हाती काय राहणार नाही. समजलं? केशव, तू तर एकदम छुपा रुस्तुम निघालास. जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार कसे गुप्तपणे करावेत ह्याची तुला माहिती आहे. तर मग मी आता मुंबईला जातो. तुम्ही मुंबईला पुढच्या आठवड्यात बक्षीसपत्राच्या जमिनीचे सात बारा आठ ड चतुस्सीमा ही कागदपत्र आणा. तोपर्यंत मी पैशाची सोय करतो. पुण्यास मग आपण गुपचूप कागद करू. जमिनीचा कागद करताना साक्षीदार लागतील. हे सारं काम माझ्या सासरे बुवावर सोपवतो. ते वकील घेऊन येतील. त्याच गावचे जमिनीचे दोन तीन खातेदार येतील. खातेदाराशिवाय साक्षीदार म्हणून कोणी चालत नाहीत. शामराव आप्पा, हे वीस हजार रुपये ॲडव्हान्स घ्या. मी त्यांच्या हातात वीस हजार रुपयांचं पाकीट देत बोललो. मी तुझ्याकडं पैसे मागणार होतो. हे पैसे तुम्हाला मी का देत आहे? मी ज्यांचे ॲडव्हान्स घेतले त्यांना द्यावेत म्हणून. त्यांना पैसे दिल्यावर सांगायचं, घरात माझा भाऊ आबूराव, बहिणी, मेहुणे, बाकी भाऊ सारेजण ही जमीन विक्री होऊ देत नाहीत. त्यामुळं हा व्यवहार मी करू इच्छित नाही. आबूरावला मी ही बातमी देतो म्हणजे तो खुशीनं नाचेल. ह्यात मग तो बेसावध राहील. आपण पुण्यास कागद करून टाकू. काय? माझ्या ह्या योजनेवर शामराव सुखावला. त्याने बिडी काढली. त्याने बिडी ओढण्यास माझी आता हरकत नव्हती. मी लगेच बॅग काढली. बॅगेत वीस रुपयांचा स्टॅम्प पेपर होता. शामराव स्टॅम्प पेपरवर लिहिण्यात हुशार. गजावासारखाच तो कागदपत्रे लिहिण्यास आणि तयार करण्यात हुशार होता. वीस हजार रुपये हातात पडल्याने शामराव आता हवा तो कागद हवा तसा लिहिण्यास तयार होता. त्यात आबुराव आणि घरातील बाकी लोक, बहिणी आणि त्यांचे नवरे सहारे त्याच्या विरुद्ध होत गेले होते. शामराव आप्पा, तुम्ही मागं सरायचं नाही. तुमची कायदेशीर अक्कल आणि माझा पैसा या साऱ्यांना आपण तोंड देऊ. तुम्हाला मी कुठं अडकू देणार नाही.
केशवा, बाबा गेले आणि मी पांगळा झालो. ते होते तर मला कोणी हात लावत नव्हतं. आता म्हातारी कुठे असते? घरी दिसत नाही ती. तिला मोठ्या जावयानं नेलंय. कायदेशीर खलबत करणार आहे तो. तिनं बक्षीसपत्र करून दिलेलं आहे, तेव्हा तो थोरला जावई उद्धवराव काही करू शकत नाही आता. केशव, तुझ्याशी मी विश्वासानं वागेन. आत्तापर्यंत मी राजकारणाच्या टोप्या घालत आलो, जमिनीचे खरेदी विक्रीचे कमिशन खात आलो. आता बस वाटतं. स्टॅम्प पेपर घ्या, लिहा हमीपत्र. करार व हमीपत्र. करार हमीपत्र लिहून घेणार केशव संतराम कानडे, राहणार ब चारशे सात, सिद्धेश्वर लेफ्टनंट गुप्ते मार्ग, शिवाजी पार्क, मुंबई सोळा. करार व हमीपत्र लिहून देतो की माझी मालकीची व माझे नावे असलेली गाव मौजे पिंपळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सब रजिस्ट्रार नारायणगाव हद्दीतील मौजे पिंपळवंडी येथील सर्वे नंबर ही आहे. सदर कराराने लिहून देतो की वरील सर्वे नंबरची जमीन तुम्हाला खरेदी करण्याची ठरली, रुपये वीस हजार अक्षरी वीस हजार रोख ॲडव्हान्स म्हणून घेतो. सदर जमीन रुपये डॅश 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 देण्याचे ठरले आहे. सदर कराराने लिहून देतो की वरील सर्वे नंबर डॅश डॅश डॅशची जमीन तुम्हाला खरेदी क देण्याची ठरली असून ह्यापोटी आज दिनांक बारा एक शहाण्णव रोजी तुम्ही मला रोख रोप रुपये वीस हजार अक्षरी वीस हजार रोख रोख दिले. सदर जमीन रुपये डॅश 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 देण्याचे ठरले आहे. बाकी रुपये खरेदी खताचे वेळेस देण्याचे ठरले आहे. सदर व्यवहार दहा ते पंधरा दिवसांच्या आत करून देऊ. तसेच जर माझ्याकडून घडले नाही तर तुमचे होणारे नुकसानीस मी कायदेशीर जबाबदार राहीन. सदर करार हमीपत्र स्वखुशीने लिहून दिले आहे. साक्ष सहीनी अंगठा संतराम तुकाराम कानडे, दिनांक बारा एक शहाण्णव. सहीनी अंगठा शामराव बाळशा कानडे, दिनांक बारा एक एकोणीसशे शहाण्णव. शामरावनं लिहिलेला स्टॅम्प पेपर लिहिताना मी वाचला, पण तसं वाचणं वेगळं आणि पुन्हा हातात घेऊन वाचणं वेगळं. अप्पा, तुम्ही ह्यात वीस हजार रुपये ॲडव्हान्स घेतलेले लिहिलेत, पण जमिनीचे किती हजार रुपये खरेदीचे वेळी द्यायचे राहिलेत ते तुम्ही लिहिलेलं नाही. मी नाराजीनं जरा बोललो. जमिनीच्या किमतीचं आपण खरेदीच्या वेळी पाहू. शामरावानं मला टांगतं ठेवायचं ठरलेलं दिसलं. त्याच्यातला कमिशन एजंट पैसा पैसा वाढवून घेणारा होता. अप्पा, तुम्ही म्हणाल की माझ्याशिवाय तुम्हाला आता जवळचं कोणी राहिलेलं नाही, पण मला तुम्ही असं जर दूर ठेवत राहिलात तर मी तुमच्याजवळ कसा येणार सांगा? म्हणजे सात एकर जमिनीचा एकरी भाव मला आत्ता सांगून ठेवा, म्हणजे मला त्याप्रमाणे पैशाची व्यवस्था करायला हवी. दादाच्या नावाच्या जमिनी मी विकतो की त्यांचा जेवढा पैसा मिळेल तेवढा मी घेणार. त्याचं बोलणं बापानं ऐकलं आणि त्यानं लगेच माझ्याकडे पाहिलं. त्याला शामरावचं बोलणं मला पटणारं नव्हतं. शामराव, माझ्या जमिनी विकणार तू? होय. माझ्या नावावरची सात एकर जमीन तुम्हाला विकायची म्हटल्यावर पैसे नकोत? म्हणजे माझ्या जमिनीचे पैसे तुझी जमीन घेण्यासाठी मी द्यायचे? नाही जमायचं. माझी एक जमीन विकली ती बास. अरे पण मी तोंड घातलं. तू बोलूच नको केशा. बापाऐवजी आईनंच तोडं घातलं. काय झालं? आईला मी बोललो. बाप तिकडं हॉस्पिटलमध्ये शरपंजरी पडला होता, मरायला टेकला होता, तरी त्याच्या बाबळबनाच्या जमिनीचा कागद केला. त्याला उठून बसता येत नव्हतं तर त्याच्या जमीन विक्रीच्या कागदपत्रावर अंगठा घेतला. तुला बापापेक्षा त्याच्या जमिनीच्या पैशाची काळजी? तू आम्हा दोघांना उपाशी मारशील? आईचं ते बोलणं मी ऐकलं आणि कपाळावरच हात मारला. आत्तापर्यंत त्यांचंच करण्यात माझा हाल झालं. शारीरिक मानसिक त्रास झाला, आर्थिक फटके बसले. ह्या दोघांना काही कमी पडू दिलं नाही. बापा, आईला सांगा, तुझी जमीन विकली त्यातले मी किती पैसे घेतले आणि तुझ्या नावावर बँकेत किती पैसे ठेवले सांग. आईनं ते ऐकलं आणि ती बापाकडेच पाहायला लागली. तिच्या डोळ्यात आग होती. बापाकडे तिनं हात केले, बोलले, तुमच्या नावावर बँकेत पैसे ठेवले, मी काय मेले होते? मी काय तुमच्या मागं पळून आले काय? मी लग्नाची बायको, आता बायकांचाही इस्टेटीत अर्धा हिस्सा असतोय, समजलं? अगं पण तुला मी सांगणारच होतो, तुम्ही हॉस्पिटलमधून जिवंत आला नसता तर मला काय तुमचा हा काळा बाजार कळला असता? हा केशा ते पैसे घेऊन पळाला असता, मला राणकीला त्यानं मग बघितलं नसतं. आहे तो किसनदादा गेला म्हणून त्याच्या विधवा बायकोला काय मी सोडून दिलं? तिला मी वाऱ्यावर सोडून दिलं? तिला तू काय पदरचं दिलं सांग. म्हणजे तुला काय म्हणायचंय? बापाच्या नावावरची दोन एकर जमीन तिच्या नावावर केली, बापाच्या नावाचं घर तिच्या नावावर केलंय. मग मी काय करायला पाहिजे होतं? तुझा मुंबईचा तो श्रीमंत थाटाचा ब्लॉक तिच्या नावावर करायचा होतास. इथं तू आयजीच्या जीवावर बायजी उदार झालास.
ती सून कोणाची, तुमची की माझी? तिला सून म्हणून कोणी घरात आणलं? तुमच्या पोराचं नाव तिला लागलं होतं ना? जिथं कोर्ट तिचा हक्क मानतं तिथे तुम्ही काय शहाणपणा केला असता? तिचं वाटप तुम्ही नाकारू शकला नसता. आता रणकी जमीन आणि घर विकायला निघाली या. तिच्या नावाच्या प्रॉपर्टीचं ती काही बी करू शकते. तिला मी तुम्ही काही अडवू शकत नाही. तू तिला जमीन घर फक्त जिवंत आहे तोपर्यंतच द्यायचं होतं. ती मेल्यावर घर जमिनीचा हक्क आपल्याकडेच ठेवायचा होता. ती मेल्यावर तिचं जमीन घर कोणाला मिळालं असतं? मला तर तिच्या जमीन घरातलं काहीच नको आहे. ती मेल्यावर तुला तिचं घर न जमीन नको आहे? असो, पण आम्ही तर आहोत जिवंत. आईची अक्कल ती. तिचं वय किती, तुमचं वय किती? ती मरेपर्यंत तुम्ही जिवंत राहाल का? तिचं जमीन घर तुमच्या हक्कदारीत घ्यायला? माझ्या त्या बोलण्यानं आईला पुढं बोलता आलं नाही, तरी जागी पाय आपटत राहिली. बापा, तुला काही बोलायचं आहे? माझी आता सहा एकर जमीन राहिली आहे. मी त्यातली एक गुंठा जमीन विकणार नाही. चांगली गोष्ट आहे. तर तुमची सहा एकर जमीन, तुमचं हे घर आणि बँकेतले पैसे सांभाळायचे. आजपासून मी काही तुमच्या घरात येणार नाही, तुमच्या जमिनीत पाय ठेवणार नाही. म्हणजे मी शामरावची सात एकर जमीन घेईन, त्या जमिनीत माझं फार्म हाऊस बांधीन. त्या फार्म हाऊसला मी जोडून मी दोन छोटी घरं काढीन. त्यात शेतीवर काम करणारे मजूर राहतील. आता तुझ्या त्या बंगल्यात का फार्म हाऊसमध्ये कोण राहील? ते बंद राहील. पंधरा दिवसांनी मी आणि बायको गावी येत जाऊ. नाहीतरी तुमच्यासाठी मी गावी सारखा येतच असतो. आता मी माझ्या घर जमिनीसाठी बायको संगती येत जाईन. माझ्या त्या बोलण्यानं बाप गप्प बसला. पण आई ती गप्प बसणारी नव्हती. बोलली, तुला आम्ही जमीन घेऊ देणार नाही, त्या जमिनीत घर बी बांधू देणार नाही. का? तुम्ही कोण मला अडवणार आहे? आमचं घर तू त्या विधवेला दिलंस, आमची राहायची सोय काय? तू जर तिच्याशी चांगली वागली असतीस तर तिनं कशाला घर मागितलं असतं? आ, कशाला जमीन मागितली असती?
तू आम्हाला राहायला घर दे बांधून. हे उसाच्या पाचाडाच्या घरात जनावरासारखा आम्ही नाही राहणार. बापानं आईची बाजू लढवली. नका राहू, आता तुम्ही कुठं राहायचं तो तुमचा प्रश्न. मी प्रथमच बापाला असं तोडून बोललो. अरे तू असा का दावेदारासारखा वागतोस? आईनं तोंड झोडायला सुरुवात केली. आईचं ते शस्त्र मला माहीत होतं. ती तोंड झोडायला लागली की बाप घाबरायचा. ती सांगेल ते काम करायचा करायचा तो. तिला वाटलं आपण त्या शस्त्रानं केशवाला घाबरून सोडू, पण तिची मिजास ठेवून उपयोग नव्हता. बाप्पा मी जातो. शामराव आप्पा आपला व्यवहार आपण करू. हा स्टॅम्प पेपर माझ्याजवळ आहे, आपण करू. आपण आठ दिवसात पुण्याला कागद करू. तुम्ही सांगाल ती किंमत देईन, समजलं? माझ्या बोलण्यावर शामरावनं आपली बिडी काढली आणि तोंडात ठेवली. ती पेटवण्यासाठी त्यानं चार काड्या नासवल्या, कारण ती बिडी त्यानं पहिली उलटी पालटी पकडली. तोंडातल्या थुंकीत ती ओली झाली होती. चूक लक्षात आल्यावर ती त्यानं सोयीनं पकडली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.